नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. सकाळची माझी घरातली सगळी कामं आवरलीत आणि आता म्हटलं माझे हे दोन ब्लाऊज राहिले होते, हा मोरपंखी कलरचा आणि ब्लॅक कलरचा. तर म्हटलं आज हे दोन ब्लाऊज मी पूर्ण करून घ्यावं आणि नंतर एक अरीवर्कचा ब्लाऊज थोडंसं राहिलं आणि तो पण स्टिच करायचा. म्हणजे आज मला तीन ब्लाऊजचं टार्गेट आहे. तर मी आज सकाळी सकाळीच आवरून बसले, जेणेकरून मग दुपारच्या टायमिंगमध्ये मला थोडासा आराम करता येतो. तर हे बघा, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असतील, हे चार ब्लाऊज माझे पूर्ण झालेत आणि हुकलूक लावून ते घरी आणून मला ताईंनी दिलेले आहेत. तर आता मी बसतीये मशीनवरती. सो इतक्यात काय झालं, मी घाईघाईत बॉबिन लावायला गेले आणि त्यानंतर बॉबिन लावून मी दोरा ओढला आणि माझा बोट सुईखाली गेलो आणि पाय नेमका माझा ॲक्सिलेटरवर होता. सो आज दिवसभर ठरवलेल्या कामाचं पूर्णपणे गोंधळ झाला आणि सगळं ठरवलेलं सगळं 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 प्लॅन चौपट झाला. मग त्यानंतर काय केलं, नेमकं डाव्या हाताला लागलं होतं. सो मी आज दिवसभर पूर्ण आराम केला, दुपारी दवाखान्यात जाऊन आले, टी टीचं इंजेक्शन पण घेतलं आणि जो मी तुम्हाला म्हणाले माझं अरीवर्कचं ब्लाऊज होतं, त्या ब्लाऊजला मग मी थोडंसं पूर्ण केलं, कारण उजव्या हाताने मला अरीवर्क मी करू शकत होते. तर मग हे बघा, बोटाला बँडेज लावून घेतलेला आहे आणि मी आज दिवसभरात तेवढा एक स्लीव्ज राहिली होती ती करून घेतली. आणि आता हा ब्लाऊज देण्याव्यतिरिक्त मला पर्यायच नव्हता, ग्रीन कलरचा जो अरीवर्कचा होता, कारण त्यांना मी सांगितलं होतं की मी आज देते म्हणून. आणि जे दुसरे दोन ब्लाऊज होते तर त्यांना मी ते जवळचंच कस्टमरचे सात ब्लाऊज होते, त्यातले म्हटलं आता चार ब्लाऊज उद्या पाठवते आणि हे दोन ब्लाऊज मी तुम्हाला संध्याकाळी देते असं मी त्यांना सांगितलं. तर ते म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही, करतात माझे कस्टमर कधी कधी ॲडजस्ट. त्यांना सांगितलं असं असं एक इन्सिडन्स घडला आहे आणि ज्यामध्ये बहुतेक मला काम करता येणार नाही आहे, कारण माझं दिवसभर बोट खूप ठणक ठणकत होतं. मग मी बर्फानी शेकलं एका साईडने आणि आराम केला पूर्ण दिवसभर. तर बघा आता हा ब्लाऊज तर मला करण्याशिवाय पर्याय नाही. तर आता जवळजवळ सहा साडेसहा वाजले होते, मम्मीनं डब्बा पाठवला होता. तर म्हटलं ठीक आहे, आता तर स्वयंपाक तर नाही करता येणार आहे, तर मग आपल्याला ॲटलिस्ट थोडंसं हे तरी करून घेऊयात. तर आता घेणार आहे मी हा ब्लाऊज कटिंगला. ह्याला काय फार वेळ लागणार नाही कटिंग करून स्टिच करायला. तर फोर टक्स ब्लाऊज होता, तर मी त्याचं अस्तर कटिंग मगाशीच करून ठेवलं होतं आणि म्हटलं आता फक्त फॅब्रिक कटिंग करायचं आहे. तर एक एक करून स्लीव्ज मी कट केली, कारण याचं फुल स्लीव्सला वर्क केलेलं होतं, पूर्ण मण्यांचं वर्क नव्हतं, ॲक्च्युली सिल्क थ्रेडचं वर्क होतं त्याच्यावरती, की त्यांना कमी रेटमध्ये, जसं मी इंस्टाग्रामवरती पण व्हिडिओ शेअर केला होता, तुम्ही बघितला असेल, आणि शिवाय इकडे पण व्हिडिओ शेअर केला शॉर्ट्समध्ये. तर ह्या ब्लाऊजची शिलाई तुम्ही विचारण्या अगोदरच मी तुम्हाला सांगते की बेसिक फोर टक्स ब्लाऊजची शिलाई मी साडेतीनशे रुपये घेते, तर मी इथे पन्नास रुपये जास्त घेते, कारण ह्याला खूप मेहनत लागते. आणि मग मी चारशे रुपये शिलाई घेतली आणि चारशे रुपये मी वर्कचे फक्त स्लीव्ज वर्कचे घेतलेले. आणि कस्टमरला बॅक पॅटर्न काहीही नको होतं. मी विचारलं होतं की बॅकला पण काही थोडंसं करू का वर्क, तर नको बोलल्या. कमी चार्ज कमी खर्चामध्ये जास्त सोबर दिसेल असं.
म्हणून मग दोन्ही स्लीवचे मी दोनशे दोनशे एका स्लीवचे असे पैसे घेतले. सो टोटल आठशे रुपये मी याची शि शिलाई घेतलेली आहे. तर बघा, हा कटिंग करून माझं अस्तर झालं होतं, मी फॅब्रिक कटिंग करून घेतलं आणि आता बसले स्टिचिंगला. म्हटलं हळूहळू स्टिचिंग पण होईल, कारण रात्री दहा वाजता द्यायचा होता, सात साडेसात वाजले होते. याच्यातच इथे बॉबिन निघतच नव्हती, म्हणून मग मी ह्यांना बोलवलं, कारण या डाव्या बोटानी बॉबिन पण काढता येत नव्हती. सो ते आले आणि त्यांनी मला बॉबिन काढून दिली, नंतर बसवूनही दिली होते. त्यांची बऱ्यापैकी मदत होते मला माझ्या कामामध्ये. तर चला मग हा ब्लाऊज मी पूर्ण तयार करून घेतला आणि नंतर आता ह्याचे हुकलूक बाकी आहेत ते सुद्धा मलाच करायचे आहेत, कारण आत्ता दहा वाजता द्यायचं मी ठरवलं होतं. त्यांना मी बोलले होते सहा वाजेपर्यंत देते, पण नंतर सांगितलं असं असं थोडंसं माझ्या बोटाला लागलं आहे, सो थोडंसं वेळ होईल काम करायला. तर ती बोलली ठीक आहे, काय हरकत नाही. हा पण चार पाच दिवसापूर्वी आलेला ब्लाऊज होता, पण कसं माझं टार्गेट ठरलेलं असतं की आज हे काम करायचं, उद्या ते काम करायचं, परवा आधीचे पण काही ब्लाऊज असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्ट वेळेवर होईलच असं नाही सांगता येत. त्यामुळे मग आता हे झालं आहे. आता ह्याला पहिल्यांदा इस्त्री करून घेते आणि इस्त्री झाल्यानंतर मग त्याला हुक आणि आय करते. हा एकच दोन ब्लाऊज होते ॲक्च्युली. पहिला ब्लाऊज मी खूप आधी करून ठेवला होता आणि हा आरीवर्क होता, त्याच्यामुळे ह्याला वेळ लागणार होता. सो चला मग आता इस्त्री करून घेते आणि त्यानंतर हुकलूक करून मग मी कस्टमरला हँडओव्हर करेन. त्यात मध्येच ओमचं काहीतरी चाललं होतं, गप्पा मारायला आला होता माझ्याकडे आणि शिवाय मस्तीही चालली होती. म्हटलं खुर्चीवरून पडायचा खाली म्हणून मी त्याला ओरडत होते. हां, चला मग आता काय, दोन दिवस आता मला रेस्टच करावी लागणार आहे, काही कामं तर होणार नाही आहे, असं होतं कधी कधी. आणि मी व्हॉट्सअपला पण स्टेटस ठेवलं होतं की मला जेव्हा बोटाला लागलं होतं तेव्हा. सो मैत्रिणींनो, सावकाश काम करा आणि काळजी घ्या. मलासुद्धा वाटलं नव्हतं, मी खूप प्रिकॉशन घेते, खूप काळजी घेते, पण काय माहिती लक्षातच नाही आलं आणि कधी सुई बोटात शिरली, हात बधीर झाला आणि जेव्हा रक्त यायला लागलं तेव्हा समजलं की अरे बोटाला सुई लागली. आणि मग तिथून पुढे कोणीच नव्हतं घरामध्ये, ओम तर झोपलेला होता. मग थोडीशी हळद वगैरे लावली आणि त्यानंतर मग दुपारी मिस्टर आल्यानंतर मग दवाखान्यात जाऊन आले, रेस्ट केलं. चला, कसा वाटला व्लॉग सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी, नवीन नवीन ब्लाऊज पॅटर्न, त्याची शिलाई, सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो फायनली बघा हा ब्लाऊज, याला मी चेन स्टिच आणि मध्ये बीड्स वापरलेले आहेत, दोन तीन बीड्स वापरलेत, मध्ये एक टू एम एमचा आणि शुगर बीड्स, असे तीन बीड्स मी वापरलेले आहेत आणि सिल्क थ्रेडनं चेन स्टिच केलेली आहे. फोर टक्स आहे, मला वाटतं साईज ह्याची चौतीस का अडोतीस होती एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे, पण त्यांनी मापाला ब्लाऊज दिला होता. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.